रामकृष्ण हरी मंडळी, आज न तुम्हाला माहिती आहे का, आपल्या चॅलेंजचे 100 दिवस कंप्लीट झाले. तर आपलं चॅलेंज होतं डेली वर्कआउट करायचं आणि डेली एक ब्लॉग सोडायचं. तुम्हाला सांगू का, मी चॅलेंज घेतलेलं 365 दिवसाचं. आता 365 दिवसामधले हे 100 दिवस तर कंप्लीट झाले, पण ह्या 100 दिवसामध्ये मला खूप संघर्ष करावा लागला. कधी माझी गाडी बंद पडली तर मी चलत जिमला गेलो. त्याचं काय आहे ना, सिटीमधल्या पोरांना तर जिमला जायला काही टेन्शन नसतं, मग तर एका खेड्यापाड्या गावातून जिमला जाणं म्हणजे खूपच अवघड काम आहे. मी चॅलेंज घेतानाच ठरविलं तर की कितीही संकट आले आणि कितीही अडचणी जरी आल्या ना, तरी आपण एकदा आता पुढे टाकलेलं पाऊल माघार घ्यायचाच नाही. आपलं 365 दिवसाचं चॅलेंज कंप्लीट करायचंच. आता 100 दिवस कंप्लीट झाले तर मला इतका आनंद होतो आहे की काय सांगू तुम्हाला, कारण की सोपं नाही एवढ्या दिवस डेली वर्कआउट करणं, एकही दिवस न बुडविता. पण एवढं आहे, माझ्या या चॅलेंजमुळं 365 दिवसानंतर मी काय बनेन ते तर मला माहीत नाही, पण माझ्या या चॅलेंजमुळं माझ्याशी खूप चांगली माणसं जुळली. मला हे करून दाखवायचं आहे, कारण की माझी परिस्थिती नाही आहे जिम हे लावायची, तरी पण मी ॲडजस्ट करतो. तर तुम्हीही करू शकतात, कारण की वर्कआउट काढायला माणसाच्या अंगामध्ये जिद्द पाहिजे. तुम्ही फक्त सुरुवात करा, शेवट आपोआप होतोच. आणि तुम्हाला हे आपलं ब्लॉग कसे वाटतात ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि फॉलो करून घ्या राव तेवढं, कारण की तुमचा सपोर्ट जर मला भेटला ना, आणखीन जिद्दीने माझं चॅलेंज पूर्ण करेन. तर भेटूयात आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.